नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी गोड बातमी, बोनस आणि महागाई भत्ता वाढणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सणासुदीपूर्वी मोठी आनंद वार्ता येण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आधी बोनस देण्याचा आणि तीन टक्के महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय झाल्यानंतर आता राज्य सरकारही आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस आणि महागाई भत्ता वाढ देण्यासाठी तयारी करत आहे. ही घोषणा दिवाळीपूर्वी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी महागाई दिलासा दर देखील वाढवला जाणार आहे. चौदा पॉईंट ब्याऐंशी लाख कर्मचाऱ्यांना मिळणार बोनस. राज्यात सुमारे चौदा पॉईंट चौदा पॉईंट ब्याऐंशी लाख बिगर गॅजेटेड वर्क चार्ज आणि दैनिक वेतनधारक कर्मचाऱ्यांना यंदा बोनस देण्यात येणार आहे. सरकारकडून सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच हा बोनस दिला जाईल. बोनसची कमाल मर्यादा सुमारे सात हजार रुपये ठेवण्यात आली असून या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवर अंदाजे एक हजार बावीस कोटी रुपयांचा भार पडणार आहे. महागाई भत्ता पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के होणार. सध्या सातवा वेतन आयोग लागू असलेल्या सुमारे सोळा लाख राज्य राज्य कर्मचारी, शिक्षक आणि अशासकीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळतो. आता त्यात तीन टक्के वाढ करण्याचा निर्णय होणार असून तो वाढीव दर लवकरच लागू केला जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होणार आहे. पाचवा आणि सहावा वेतन आयोग लागू असणाऱ्यांनाही वाढ. सातवा वेतन आयोगातील कर्मचाऱ्यानंतर पाचवा आणि सहावा वेतन आयोग लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसाठीही दरवर्षीप्रमाणे महागाई भत्ता वाढीची घोषणा करण्यात येणार आहे. याशिवाय सुमारे बारा लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई दिलासा दरवाढीचा लाभ मिळेल. राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना ही वाढीव रक्कम जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा. या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. महागाईच्या वाढत्या दरात पगारात होणारी ही वाढ त्यांच्या घर खर्चासाठी थोडासा आराम देणारी ठरणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.